खासदार छत्रपती उदयनराजे भोसले हे नेहमीच आपल्या अनोख्या स्टाईलमुळे चर्चेत असतात. उदयनराजे भोसले यांचे निकटवर्तीय सुशील मोझर यांनी आपल्या नवीन थारचे पूजन करण्यासाठी जलमंदिर पॅलेसवर गाडी नेली. यावेळी गाडीचे पूजन केल्यानंतर उदयनराजे भोसले यांना थार गाडीची राईड घेण्याचा मोह आवरला नाही आणि या गाडीमध्ये बसून छत्रपती उदयनराजे भोसले यांनी साताऱ्यातून फेरफटका मारला. यावेळी त्यांनी साताऱ्यातील नागरिकांशी संवाद देखील साधला. याच थार गाडीच्या राईडचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय.
सगळे स्टड्स बिड्स लावले तर. खरं नाही. नाही, तसं काय काय.
मनोज बाब, गाडी बाहेर.
त्याला इथं मला सांगायचं नाही.